नाही, शंभर टक्के MAHARASHTRAतला पराभव हा महायुतीला स्पष्ट दिसतोय आणि त्यामुळे MAHARASHTRAत एक मुख्यमंत्री, दोन दोन उपमुख्यमंत्री, दोन दोनशे आमदार, दोन फोडलेले पक्ष, त्यांची चोरलेले नेते, एवढ्या सगळ्या गोष्टी असूनही माननीय पंतप्रधानांना आणि देशपातळीवरच्या नेत्यांना एवढा वेळ द्यावा लागत असेल तर MAHARASHTRAतल्या स्वाभिमानी जनतेनं आदरणीय शरदचंद्रजी पवारसाहेब, माननीय उद्धवसाहेब ठाकरे आणि राहुलजी गांधी यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याचा निर्णय घेतला. ही गोष्ट स्पष्ट होते, त्यामुळे एवढी धावाधाव करावी लागते.
मो- मोदींच्या भाषणातनं विकासाचा मुद्दा गायब होऊन आता अ, जे आहे ते हिंदू मुस्लिमांचा मुद्दा अ, प्रखरतेने दिसून येत आहे. अ, एकंदरीतच अ, लोकांचा विश्वास उडाला आहे का विकासाच्या मुद्द्यावरून?
मला वाटतं तुमच्या प्रश्नातच त्याचं उत्तर आहे. लोकांना अजूनही विकासच हवा आहे. लोकांना हे पुरतं ठाऊक आहे की माननीय पंतप्रधान जे काही म्हणतायत त्या पद्धतीनं धार्मिक विद्वेष वाढवून पोटाची आग विझत नाही, हे प्रत्येकाला ठाऊक आहे. त्यामुळे दोन कोटी रोजगाराचं काय झालं ते सांगा, महागाईचं काय झालं ते सांगा, शेतकऱ्यांच्या शेतमालाच्या हमीभावाचं काय झालं ते सांगा, परंतु याच्यावर कोणतंही द्यायला उत्तर भारतीय जनता पक्षाकडं आणि महायुतीच्या नेत्यांकडे नसल्यामुळे हे कुठले तरी वेगळे मुद्दे प्रचारात आणण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे.